So early morning our balcony view तुम्ही बघू शकता, किती ब्युटिफुल व्ह्यू आहे. सगळं मिस्ट मिस्ट झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी पण सुरू आहे, सो त्यामुळे so stay tuned, stay connected.
So hello everyone, good morning, welcome back to my another vlog. So yes, new day, new morning, new beginning. तर येस, आज आहे आमचा लास्ट सेकंड डे आणि आज आम्ही जातो बद्रीनाथला. खूप जास्त लवकर उठलेलो आहो because बापरे, अजून फॉग आहेच. अर्ली मॉर्निंग उठलेलो आहे because लवकर जायचं आहे, लाईनमध्ये लागायचं आहे दर्शनासाठी, कारण खूप जास्त गर्दी असते. आणि थोडंसं काही दिवस, एक दोन दिवस मंदिरचं पण टायमिंग थोडं डिले आणि लेटच होत होतं म्हणे, because तिकडे पण थोडं पावसामुळे थोडंसं थोडं मॅनेज नव्हतं होत. I don't know काय होतं ते, बट आम्हाला असं समजलं. तर येस, मी तुम्हाला सांगते की आम्ही कोणत्या पॅकेजने आलेलो होतो इथे. मी आली होती एक्सप्लोर राहीमने, हे सर्व माझ्या भावाने केलेलं होतं आणि आमचा पॅकेज होता 20,000चा, बट त्यांनी आमचा पॅकेज होता पूर्ण 20,000चा, बट त्यांनी आम्हाला because एवढे सारे आम्ही असल्यामुळे त्यांनी थोडं डिस्काउंट दिलेलं आहे आम्हाला. आणि त्याच्यामध्ये फुल खाणं पिणं, I mean dinner आणि ब्रेकफास्ट आहे आणि दोन टाईम, सॉरी, वन टाईम जेवण आहे. Then त्याच्यानंतर राहणं, हॉटेल्स वगैरे, सुंदर हॉटेल्स आहे. म्हणजे लिटरली मी सांगते ना, आम्ही असं रिग्रेट केलंच नाही की आम्ही या लिंक, I mean या साईटवरून केलं तर हे असं तसं, बिलकुल नाही. हॉटेल्स पण खूप सुंदर, वॉशरूम खूप छान, जेवण खूप छान, एव्हरीथिंग is good. आणि दुसरी गोष्ट अशी की आम्हाला आमच्या पॅकेजमध्ये होतं बद्रीनाथ, सगळ्यात पहिले तर यमुनोत्री, गंगोत्री, त्याच्यानंतर केदारनाथ, बद्रीनाथ, अजून कोणतं होतं, कोणतं होतं ते, विश्वनाथ, हां, काशी विश्वनाथ. मग त्याच्यानंतर बारकोटला आमचा स्टे होता. Then आमचा स्टे तर प्रत्येक ठिकाणी स्टे होता, जस्ट because आम्हाला इतकं म्हणजे थोडंसं लॉंग लॉंग आमचं ट्रॅव्हल होतं, सो त्याच्यामुळे आम्हाला स्टे घेणं खूप गरजेचं होतं, थोडा ब्रेक हवं होतं. सो आता काल आम्ही आलेलो तुंगनाथवरून. सो तुंगनाथ आणि मानागाव हे आमच्या पॅकेजमध्ये आयटरनरीमध्ये नव्हते, हे आमच्या ह्या ड्रायव्हर भैयांनी आम्हाला ॲडिशनल करून दिलेले आहे. सो त्याचे त्यांनी पर 1000 1000 घेतलेले आहे. सो ते एक बरं झालं. आता मानागाव व्हायचं आहे आमचं. सो let's see होतं आहे की नाही, जस्ट because इकडे खूप जास्त रेन सुरू आहे, म्हणजे सकाळपासून रेनी डे झालेला आहे सुरू. सो असा आमचा पॅकेज होता. आणि अजून तुम्हाला जर काही माझ्याकडनं हवं असेल तर तुम्ही मला खाली मेसेज करा. आणि हे चारधाम यात्राच नाही तर ते अजून पण सजेस्ट करू शकते तुम्हाला if Leh Ladakh and all जे काही इकडच्या साईडनी आहे ते सगळं ते तुम्हाला मॅनेज करून देतील. सो मी त्यांचा नंबर खाली मेन्शन करते, त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. त्यांचं नाव आहे अमित कुमार. आणि आता आम्ही जातो बद्रीनाथला आणि कसं असणार आहे आमचं मंदिरचं बद्रीनाथचं टूर ते मी तुम्हाला दाखवतेच आणि व्ह्यू कसा असणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. आणि हा आमचा यावेळेसचा पण I mean so आता आम्ही आहोत बद्रीनाथपासनं 5-6 किलोमीटर्स लांब. सो इथला पण बाल्कनी व्ह्यू, टॉप व्ह्यू खूप सुंदर आहे, तुम्हाला दिसत असेल, मी क्लिपमध्ये दाखवेलच तुम्हाला. सो सिरियसली खूप सुंदर आणि मॉर्निंग व्ह्यू तर खूपच भारी दिसत आहे. आणि राहिली गोष्ट पॅकेज तुम्ही कसा कराल, आणि एक सांगते मी तुम्हाला, जर तुम्ही पॅकेज करत असाल तर प्लीज तुम्ही सगळं काही डिटेल्स घ्या, because आम्ही ज्या हॉटेल्समध्ये थांबलेलो होतो आमच्या पॅकेजमुळे, सो तिथे पण काही पॅकेजेसमधून आलेले होते लोक, पण त्यांच्यासोबत लिटरली लास्ट मुमेंटला फ्रॉड झालेला आहे. सो ते त्यांच्या ऑन वीक्सवर इकडे आलेले होते, त्यांनी स्वतः ती प्लॅन केली होती लास्ट मुमेंटला ती ट्रिप, बट आमच्यासोबत असं काहीच झालेलं नाही. आम्ही ज्या साईडवरून आलो ते खूप ट्रस्टेबल साईड आहे, खरं सांगते मी. आणि त्यांनी तर लिटरली एका एकाचे म्हणजे 6 की 7 जण होते, त्यांचे 24 24 per person like loss झालेला आहे त्यांचा. आणि आम्ही तुम्हाला सांगते, बुक करताना 74,000 आम्ही त्यांना पे केले होते इन ॲडव्हान्स. आणि लिटरली मी <laughs> इकडे यायच्या 2 दिवसाच्या पहिले ते लोक आमच्या याच्यावरचे पण लोक फोन नव्हते उचलत, बट त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, because ज्यांनी आमचा पॅकेज हायर केला होता तो मुलगा जो आहे, जो पण कोणी असेल तो, सो त्यांनी लास्ट मोमेंटला जॉब सोडला. सो त्यांनी आमची इन्क्वायरी दिलीच नव्हती, बट आमचं सगळं काही डिटेल होतं, जे काही आम्हाला ईमेल्स येत होते ते सगळे आमच्या याच्यावर होते, ई पास अँड ऑल सगळं आम्हाला 15 डेच्या पहिले आलेलं होतं, रिसीव्ह झालेलं होतं. सो आम्ही ते सगळं दाखवलं आणि त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं. Then आमचं पॅकेज समोर ढकललं, पण असं फ्रॉड वगैरे काही झालेलं नाही. बट ज्या लोकांचं झालेलं आहे लिटरली त्यांच्या 6 जणांचे 24 24 पर पर्सन लॉसमध्ये होते ते लोक. सो म्हणून तुम्ही फ्रॉड म्हणजे सगळं इन डिटेल्स काढून तुम्ही या सगळ्या साईटवर विश्वास ठेवा. असं नाही म्हणत की आमच्या साईटवरूनच तुम्ही करा, भरपूर सारे पॅकेजेस आहे, दिल्लीमध्ये येऊन पण तुम्ही पॅकेज करू शकता, बट थोडंसं सेफ आणि because पैसे गेले तर ते परत मिळणं शक्य नाही आहे. तुम्ही काही कंप्लेंट करा, सायबर कंप्लेंट करा, काही करा, सो ते पॉसिबल नाही आहे. सो त्यासाठी थोडं केअरफुल राहा आणि सगळं डिटेल्स काढून तुम्ही पॅकेजेस करा. So stay tune guys. आमचे मॉर्निंग टायर्ड फेस,
हाय गाईज.
<laughs> तरी पण एनर्जी आहे, अजून संपलीच नाहीये एवढं फिरून सुद्धा.
बापरे, खरंच एवढ्या
व्लॉग थ्रू तुम्हाला आमचं थोडं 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 म्हणजे काही
आम्ही एवढ्या लवकर उठत पण नाही, तरी आम्ही 3-3, 4-4 वाजता.
आणि तुम्हाला माझ्या ब्लॉग थ्रू तुम्हाला आमचे व्हिडिओ असे थोड्या थोड्या याच्यामध्ये दिसत असेल, पण आम्ही टू the next level मस्ती केलेली आहे. लिटरली मी सांगते, एवढी मस्ती, एवढी मस्ती, म्हणजे ही माझी सगळ्यात सुंदर आणि मेमोरेबल गोल्डन ट्रिप आहे, because एवढी मस्ती मी कधीच नव्हती केली. एवढे लिटरली मी सांगते ना, एवढे स्यापे झाले, एवढे मस्ती केली, एवढं खाल्लं, एवढी शॉपिंग केली. शॉपिंग पण आम्ही भरपूर केली आणि मी तर सिरियसली सांगते, मी शॉपिंग खूप केली. माझ्या घरच्या लोकांसाठी केली, माझ्या फॅमिलीतल्या लोकांसाठी केली, माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी, I mean त्यांच्यासाठी तर गिफ्ट घेतले आणि ते प्रिशियस गिफ्ट आहे, जे की ते खूप लकी आहे, त्यांना मिळेल ते, because ते केदारनाथवरून मी आणलेले आहे. सो त्यांना ते मिळणार आहे. सो मस्त शॉपिंग वगैरे झालेली आहे माझी. सो आता आम्ही जातो आहोत बद्रीनाथला. बद्रीनाथला पण मी काहीतरी घेणार आहे, मला घ्यायचं आहे ती, फक्त मला तिथे गोष्ट भेटली पाहिजे. सो मी दाखवेल तुम्हाला जर मला मिळाली तर. So stay tune, stay connected.
Stay connected.
Oh my God, शिकली बाबा. So guys, we reached Badrinath. Last but not least.
बापरे! सो तुम्ही व्ह्यू बघा, व्ह्यू. ओ भाई साब, काय व्ह्यू आहे! आणि पाण्याचा फोर्स तुम्ही बघू शकता आणि घर इतके सुंदर वाटतंय ना, ब्युटिफुल, एकदम कलरफुल, म्हणजे असं छान वाटतंय बघायला ग्रीनरी सोबत. आणि हे आहे बॅकला बद्रीनाथ मंदिर, ते आहे जे दिसतंय ना ते. गर्दी बघा बाई.
सो हे आहे बद्रीनाथ टेम्पल आणि हा व्ह्यू आहे बद्रीनाथचा. So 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 beautiful view.
सो यार, तुम्ही बघू शकता की मंदिराच्या चारही भोवतींनी पाणी, I mean नदी आहे आणि नदीचं तुम्ही फोर्स बघा, किती जोरात फोर्स आहे लिटरली.
हर हर महादेव. जय श्री बद्री. सो गाईज, आम्ही लागलो लाईन मध्ये. जस्ट because खूप मोठी लाईन आहे, कारण सकाळपासून तिथे गर्दी असते. सो मस्त असा टिळा लावलेला आहे, सगळ्यांनीच लावलेला आहे. गुड मॉर्निंग गाईज. यहाँ पे इथे रबडी सुद्धा आहे, मस्त स्मेल येत आहे आणि त्याच्याच बाजूला आमची लाईन आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, नदी खूप सुंदर अशी वाहत आहे. भागीरथी आणि अलकनंदाचा तुम्ही संगम बघितलेलाच आहे. खूप डिफरंट आहे दोघांच्या पण पाणीमध्ये. भागीरथी थोडीशी हे आहे ना, साफ आहे आणि अलकनंदाचं थोडंसं असं डाऊन पाणी आहे, थोडं ब्लॅकिश.
सो इथे ना चण्याच्या डाळीचा प्रसादाचा मान आहे, सो ते इथे चढवली जाते बद्रीनाथला.
मी इतकी ट्रेकिंग केली गाईज, पण माझं एकही नेल्स पायाचा तुटलेला नाही आहे आणि ते शूजमध्ये. लाईक केदारनाथ होता आमचं 25 किलोमीटर्स आणि येताना 30 झालं होतं. Then काल तुंगनाथ 5 5 10 किलोमीटर आणि आता पण थोडंफार वॉक आहेच, पण माझे पायाचे नेल्स नाही तुटले, म्हणजे मजबूत नेल्स आहे. टच. बापरे, विदिन 10 ऑर 15 मिनिट्समध्ये वेदर परत चेंज झालेला आहे. तुम्ही पाण्याचा फ्लो बघू शकता किती आहे.
यदि किसी श्रद्धालु की रूम की चाबी खोई है, ये किसी श्रद्धालु की कमरे की चाबी अगर खोई है तो कृपया करके कंट्रोल रूम से संपर्क कर लें।
व्हिडिओ कॉल फोन करताय.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
सुखरूप झाले आणि एक नंबर पद्धतीत
पार पडले. सो फायनली आमचं चारधाम यात्रा खूप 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 सुंदर सफल झालेली आहे आणि खूप लवकर दर्शनसुद्धा झालेलं आहे. जस्ट आता फक्त 9:30 वाजलेले आहे आणि आम्ही सर्व वाइंडअप करून आता दुसऱ्या डेस्टिनेशनला चाललेलो आहे. खूप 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 मस्त फिलिंग आहे. हँडमेड भी है ये? क्या प्राइस है? 100? बट वो ऐसी है डालने का.
सो गाईज, भयंकर ऊन आहे. सो आम्ही आता इथनं निघालो.
मी तर तपली आहे. मी तर तपली आहे.
सगळे सगळे.
मॉर्निंग मध्ये थंडी आणि आता तपली आहे.
आता ऊन. आणि आता आम्ही आता इथनं निघणार आहोत. आता आम्ही चाललो माना गावला. सो तिथे जाऊन तिथला व्ह्यू कसा आहे आपण बघूया. आणि माना गाव हे आपल्या भारताचं पहिलं गाव पण आणि लास्ट गाव पण म्हणतात. कोणी लास्ट गाव म्हणतात, कोणी फर्स्ट गाव म्हणतात. सो बघूया आता काय आहे तिथे. So stay tuned guys.
बघा दाखवलं श्री.
So yes, we reach at Managaon आणि हे फक्त बद्रीनाथ पासनं 3 किलोमीटर्स आहे, 3 किंवा 4 किलोमीटर्स आहे. आणि हे आहे आपल्या भारताचं प्रथम गाव, म्हणजे फर्स्ट गाव. सो आतमध्ये जाऊन दाखवतेच मी तुम्हाला सर्व काही.
गाईज, ट्रॅफिक बघा तुम्ही, किती ट्रॅफिक आहे. हे आहे मानागावच्या छोट्या छोट्या गल्ली. सो ही आहे मानागावची छोटी छोट्या गल्ल्या आणि इथनं जावं लागतं. ते लोक हे फॅक्टरी आणि समोर शॉप्स.
आणि बहुत गर्दी आहे.
खूप जास्त गर्दी आहे, खरंच आहे गर्दी.
हे लोक ना इथे ईच अँड एव्हरी लोक, म्हणजे इथे जे राहते ते लोक सगळेजण स्वेटर्स विणतात घरी आणि ते विकतात. सगळ्यांचा हा बिझनेस आहे. इतके सुंदर स्वेटर आहे, मी तर घेतले आहे.
गाईज, दिसलं तुम्हाला? हेच आहे ते पाच पांडवांचं माना गावचं, जिथनं ते स्वर्ग गेले होते. सो या प्रतिमा आहे त्यांच्या, जे आपण रील्समध्ये वगैरे बघतो, तिथे आम्ही आलोय. लिटरली तुम्हाला सांगते, इतकी सुंदर वाईब आहे इथली, खूप पॉझिटिव्ह. आणि हे सगळे हाताने केलेले स्वेटर्स आहे, इथले लोक ते सेल करतात बनवून. सुंदर सुंदर आहे. सो ही आहे गाईस सरस्वती नदी. इथनच निघाली आणि इथेच लुप्त आहे ती. इथनच तुम्हाला दिसू शकते, पुढे दिसणार नाही because तिचं पाणी बघा, ते खळखळलेलं आहे ना पाणी बाई.
हाँ ना, बहुत ज्यादा फोर्स है उसमें, इसीलिए तो श्रापित है ना दीदी ये.
पानी जा
जा कहाँ रहा है वो भी नहीं पता और आ कहाँ से रहा है वो भी नहीं पता. पूरी लुप्त हो गई है वो. और ये मंदिर है.
जाना है ना उधर मंदिर पे?
हाँ हाँ हाँ.
भीमपूल, भीमपूल म्हणतात याला. भीमपूल भीमाने बांधलेला. हा, आता इकडनं नाही का पांडव इथे मूर्ती आहे.
सो हेच ते स्वर्गद्वार जिथनं पाच पांडव गेलेले आहेत. हो, माता द्रौपदी, नकुल, अर्जुन, युधिष्ठिर, त्यांच्या सोबतचा कुत्रा. सो गाईज, येस, मानागाव झालं आमचं, बद्रीनाथ झालं. आता आम्ही जातो हरिद्वारला. हरिद्वारला उद्या सकाळची गंगा आरती आहे. फक्त फ्रेशन अप झालं, बाकी काहीच केलेलं नाही आहे. फुल ऑन टायर्ड मूड आहे. सो इथनं चेकआउट करतोय आम्ही. आता आमचं लॉंग जर्नी असणार आहे, सो त्यासाठी स्टे ट्यून आणि सांगतेच मी तुम्हाला पुढे आणि सो त्यासाठी stay tune.
So this is Devprayag midnight view आणि ही आहे संगम, म्हणजे या नदीचा संगम इथनं स्टार्ट होते. ती आहे भागीरथी नदी आणि ही आहे अलकनंदा. इथनं यांचा संगम होतो, then ती मग बनते गंगा आणि ते इथनंच ही हरिद्वारला जाते. सो या नदीचा संगम मला कधीपासनं बघायचा होता आणि मिडनाईटलाच बघितला आहे.
So hello everyone, so finally we are reach at our home. Finally आम्ही सगळेजण घरी पोचलेलो आहे. फेसवरून दिसत असेल किती टायर्ड आणि किती टॅन झालेला आहे. आल्याबरोबर थोडं स्किन केअर म्हणजेच ऑइलिंग वगैरे केलेलं आहे फेसला आणि केसांना वगैरे मम्मीनीच करून दिलेलं आहे. खूप छान वाटतं आहे घरी आल्यानंतर. किती दिवसानंतर आम्ही घरी आलो, लिटरली 13 दिवस आम्ही बाहेर होतो, बट खूप छान वाटत आहे आता घरी येऊन आणि सगळेजण सेफली पोचलो. खूप सुंदर आमचं ट्रॅव्हलिंग झालेलं आहे, खूप छान आमची ही ट्रिप झालेली आहे आणि finally we are in home. छान वाटते. आणि तुम्ही आमचं लास्टचं पाहिलं, जे देवप्रयाग होतं तिथलं लास्ट, म्हणजे लास्टला आम्ही काल रात्री मिडनाईटला तिथे पोहोचलेलो. ते नदीचा संगम मला कधीपासनं बघायचा होता, पण ते रात्रीला आम्हाला बघायला भेटलं. पण ठीक आहे, खूप छान छान आम्ही धारादेवी पण बघितलेली आहे, जे प्रदेशची ती देवी आहे. सो ती आहे धारादेवी. आणि त्या धारादेवीचं महत्त्व म्हणजे असं आहे की जेव्हा 2013मध्ये तिथे बाळ आली होती, त्या देवीचं मंदिर त्या उत्तराखंडमधून म्हणजे तिथनं हटवून दुसरीकडे करणार होते. सो त्यामुळे तिथे बाळ आली असे तिथले लोक बोलतात. त्या पण देवीचं मस्त दर्शन झालेलं आहे आमचं. मी खूप कमी शूट केलं आहे यार. दिल्लीमध्ये पण आम्ही गेलो, हरिद्वारमध्ये पण आम्ही गेलो, मी बिलकुल शूट नाही केलं because आम्ही फुल टायर्ड टायर्ड मूडमध्ये होतो आणि सगळे झोपेच्या मूडमध्येच होते. सो आम्ही काहीच असं तसं काही तिथलं शूट नाही केलं मी. बट आमचं खूप छान दर्शन झालेलं आहे, सगळं काही आमचं एक्सप्लोअर झालेलं आहे. आमचा पॅकेज पण खूप छान होता. म्हणजे मी ब्लॉगच्या स्टार्टिंगलाच मी बोललेली, पूर्ण शेअर केलेलं डिटेल्स. सो परत एकदा सांगते की आमचा जो पॅकेज होता तो एक्सप्लोर राहीमकडनं होता, जे की दिल्लीवरून ते पॅकेजेस बुकिंग करतात. ऑनलाईन पण तुम्ही करू शकता, असं काही नाही. त्यांचं साईट पण आहे एक्सप्लोर राहीम राहीम म्हणून, सो त्यावरून तुम्ही करू शकता. आमची जर्नी पण खूप छान झाली आहे, बिलकुलसुद्धा आम्हाला काहीच त्रास झालेला नाही आहे. खूप इझी आम्हाला सगळं काही इझी पडलेलं आहे, जाणं येणं राहणं अँड सो मस्त. आता आम्ही पोचलो घरी, आता फुल रिलॅक्स, 2-3 दिवस तरी फुल रिलॅक्स आणि बॉडी वगैरे पूर्ण टॅन झालेली आहे. आम्ही म्हणजे दमलेलो नाही आहे किंवा वैतागलेलो नाही आहे, because आमची जसं आम्ही प्लॅन आउट केलं, जसं आम्ही विचार केला होता की ही ट्रिप अशी होईल तशी होईल, तशीच्या तशी झालेली आहे. म्हणून मुळात खूप जास्त हॅपी आहोत. सो ते एक खूप जास्त छान आहे की सगळं काही जसं आम्ही ठरवलेलं होतं सेम तसंच सगळं काही घडलेलं आहे. सो त्यासाठी खूप छान वाटतं आहे. आणि येस, मी बोलेल की तुम्हाला जर जायचं आहे तर तुम्ही खरंच मे आणि जून महिन्यात जा. जुलै ऑगस्टला तुम्ही स्किप करा, वाटल्यास त्याच्यानंतर तुम्ही सप्टेंबर ऑक्टोंबरला तुम्ही जाऊ शकता. सो सो येस, आमची चारधाम यात्रा मस्त संपन्न झालेली आहे. सगळेजण आपापल्या घरी गेलेले आहे आणि आता आपले फेस्टिवल सीझन स्टार्ट होणार आहे. आमच्या घरी असते महालक्ष्मी, सो महालक्ष्म्यांची पण तयारी आता स्टार्ट होणार आहे. सो यावर्षी पण मी खूप जास्त एक्सायटेड आहे, दरवर्षीच असते. सो यावर्षी पण थोडंसं काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न सुरू आहे डोक्यात, बट बघू आता तो कसा एक्झिक्यूट होतो की नाही होत, because गोलूतेचं पण छोटंसं बाळ आहे. सो <laughs> मजा येणार आहे. यावर्षी पण एक मेंबर आमच्याकडे ॲडिशनल झालेला आहे. सो त्यासाठी पण आता प्रिपरेशन सुरू होणार आहे. आल्याबरोबर मम्मीचं ते आता महालक्ष्मी अँड ऑल आहे, सो आता करायचं आहे तयारी अँड ऑल. आल्याबरोबर यार मजा येणार आहे, सगळेजण एक्सायटेड असते. सो मस्त मस्त व्लॉग येईल आता फेस्टिवलचे पण. सो हा व्लॉग मी इथेच एंड करते. आणि हां, मी तुम्हाला सांगायचीच विसरली, तुम्ही लास्टला आमचा या व्लॉगमध्ये बद्रीनाथच्या नंतर आम्ही गेलेलो माना गाव. ते होतं आपल्या भारताचं फर्स्ट गाव आणि तिथे फर्स्ट चहाची दुकानसुद्धा होती आणि तिथनंच आपल्याला सरस्वती नदी बघायला मिळते. तिथनं तिचा उगम आणि तिथनं ती लुप्त झालेली आहे, लाईक ती श्रापित आहे, गणपतीच्या श्रापाने ती नदी तिथे लुप्त झालेली आहे, म्हणजेच ती नदी आहे श्रापित. आणि तिथे होतं सरस्वतीचं मंदिर आणि ते मंदिर इतकं सुंदर होतं. ब्रह्म, सरस्वती आणि गणपतीचं मंदिर आहे तिथे. आणि त्या मंदिरमध्ये लता मंगेशकर ज्या गायिका आहेत आपल्या, ज्या गिनीज वर्ल्ड रेकॉर्डेड आहे, त्यांचीसुद्धा तिथे मूर्ती आहे. इतकी सुंदर मूर्ती आहे ना की लिटरली मला शूट नाही करून दिलं तिथे, लाईक ते वर्जित नव्हतं तिथे, सो त्याच्यामुळे. बट खूप सुंदर, इतकं सुंदर गाव आहे, छोट्या छोट्या गल्ली आहे आणि ते स्वेटर वगैरे सगळे ते लोक हाताने विणून विकतात. ते लाईक त्यांचं ते एक फॅक्टरीसारखंच आहे तिथे. आणि तो जे स्वर्गद्वार दिसतं तिथनंच पांडव स्वर्गाला गेलेले होते. आणि जो तिथे तुम्हाला कुत्रं दिसलं असेल पुढे, सो ते आहे यमराज. यमराज कुत्र्याचं रूप घेऊन त्यांना स्वर्गाच्या रस्त्याने नेलेलं. सो आम्ही स्वर्गाच्या रस्त्याला म्हणजे तिसऱ्या पायरीपर्यंत आम्ही गेलेलो, त्याच्यावरती आम्ही नाही गेलेलो because काही होतं नाही तिकडे. सो त्याच्यामुळे. बट अशा काही काही ज्या ऐतिहासिक गोष्टी आहेत त्या मला फार आवडतात आणि त्या डोळ्यांनी बघितल्यावर लिटरली गुसबम्स आलेले आहेत. आणि खरंच असं होतं का हे तिथे जाऊन पण हा प्रश्नच असते, बट हे सगळं काही रिअल आहे आणि बघितल्यावर ॲक्च्युली विश्वास बसतो. आणि लाईफमध्ये हे सगळं तुम्ही खरंच एक्सप्लोअर करा, खूप वर्थ आहे. आम्हाला अजिबातसुद्धा रिग्रेट नाही झालं इतक्या लांब जाऊनसुद्धा. खूप जास्त आम्हाला म्हणजे चांगलं वाटलं, खूप सारा माहिती भेटली. आपण आपल्या भारतात राहतो तर आपल्याला माहिती असणं खूप काही गरजेची आहे. आणि खरंच खूप छान होतं सगळं काही. माना गाव मला प्रचंड आवडलेलं आहे, खरंच आवडलेलं आहे. तिथले लोक पण खूप सुंदर आहे, म्हणजे बोलायला वगैरे खूप छान आहे. सो मस्त आहे, एकदा तरी एक्सप्लोअर केलं पाहिजे आणि खरंच केलं पाहिजे. सो.